सेनगाव तालुक्यातील खिल्लार या ठिकाणी पोलिसांनी धडक कारवाई करून देशी दारूचा मुद्देमाल जप्त करत आरोपीवर सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. सदरची ही घटना आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता घडली असून या प्रकरणी आरोपीवर दुपारी 3 वाजून 40 मिनिटाच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशी दारू भिंगरी संत्रा असे लेबल असलेल्या देशी दारू मुद्देमाल आरोपी स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या स्वतःजवळ बाळगून चोरटी विक्री करत असताना पोलिसांना आढळून आला असून या प्रकरणी फिर्यादी पोलीस कर्मचारी जीवन मस्के यांच्या फिर्यादीवरून आरोपी ज्ञानेश्वर शिंदे राहणार खिल्लार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी चाटसे हे करीत आहेत. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.